नांदेड शहराजवळच्या नेरली या गावात शंभरहून अधिक जणांना विषबाधा झाली. पिण्याच्या पाण्यामुळे विषबाधा झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. गावातील सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या टाकीतून पाणी पुरवठा केला जातो. याच टाकीतील पाणी पिल्याने विषबाधा झाली. रात्री काही जणांना उलट्या, जुलाब, चक्कर येणे असा त्रास होऊ लागला. नंतर मात्र हा प्रकार वाढत गेला. मोठ्या संख्येने रुग्ण वाढत असल्याने मिळेल त्या वाहनाने रुग्णांना शासकीय आणि खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्रीतून शंभरहून अधिक जणांना विषबाधा झाली. आज सकाळपासून देखील अनेकांना असा त्रास झाला. त्यांची तपासणी करून उपचार करण्यात आले. गावात आरोग्य पथक तळ ठोकून आहेत. आलेल्या रुग्णांची तपासणी करून उपचार दिले जात आहेत. जास्त त्रास असलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवले जात आहे. सार्वजनिक टाकीतील पाणी दूषित असल्याने हा प्रकार घडल्याचं डॉक्टरांनी सांगितले. आरोग्य विभागाने पाण्याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. सध्या पाणी पुरवठा बंद करण्यात आला असून टाकीची सफाई सुरू केली जात आहे. दिवसभरात रुग्णांची संख्या वाढत गेली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी गावाला भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली.
नेमकं प्रॉब्लेम म्हणजे आमच्या कार्य ग्रामपंचायत कार्यालय नेरली येथील एक पाणी पुरवठा म्हणून एक पाणी पुरवठ्यावरील टाकी आहे. सन्माननीय प्रकाश खेडकर साहेबांनी त्यावेळेस बांधलेली होती. तरी पण रात्री अचानक एक कमीत कमी आत्तापर्यंत ऐंशी ते नव्वद पेशंट काय सिव्हिलमध्ये आहे, काय तरोडा नाका, बर्डे हॉस्पिटल, म्हणजे ज्यावेळेस ज्या हॉस्पिटलला जागा भेटली तिथं आम्ही लोक ॲडमिट करण्यात आलेलं आहे. लोकांना त्रास म्हणजे चालूच आहे ना, अजून रनिंग चालूच आहे. दहा साडे अकरा दहापासून तर आतापर्यंत चालूच आहे. आता पाण्याचे ते टेस्ट फिस्ट वगैरे करतील गावातले, काय कलेक्टर साहेब जे येतील ते लोक, ते टेस्ट केल्यावर ते समोर जे आहे ते समोर येणार आहे.
दोन एक संडा झाले आजच, जास्त त्रास नाही. बरं, आमच्या इथं कोणाला झालं नाही. ते दोन तीन पोरीला झाले, त्याला दोन दोन संडा झाले, त्याला ते औषध दिलं, गोळ्या दिल्या त्यांना, दिल्या ना गोळ्या त्यांनी, गोळ्या दिल्या त्या ननग्याला बाटल्या दिल्या दोन.
माझं नाव शेख मिनास शेख ताहेर. बरं. तरी प्रकार आज झाला की सहा वाजता काय लोकाला उलट्या होऊ लागली, लेकरा वळायला उलट्या होता आणि ते वाटलं बा उन्हानं याच्यानं होत असतील असं लोकांनी ध्यान दिलं नाही. नंतर ते वाढत गेलं, वाढत गेल्यानंतर लोकांना मग ते डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणले म्हणा की पाण्या पाणी दोषी आहे, पाणी दोषी आहे म्हणल्यानंतर नवदेमधले डॉक्टर मग आम्ही ते डॉक्टरची टीम बोलवली. डॉक्टरची टीम आल्यानंतर आल्यानंतर त्याने म्हणले बाबा ठीक आहे. मग नंतर त्याच्यात आमदार साहेब आलेत, एच डी ओ आलेत, समजे पदाधिकारी तर उपस्थित झालेत. झाल्यानंतर कोणतरी सांगितलं की गावापैकी की त्या टाकीमध्ये वानेर मेला आणि तो नासल्या गेला आणि त्याच्याने हे उलट्या होत आहे. हा मला ठीक आहे, असेल आम्ही काय बघलं नाही, बरोबर आहे, बघलं नाही. आता आम्ही प्रत्यक्ष इथं आलो, प्रत्यक्ष टाकीमध्ये लोक, मी तर चढलोच नाही, प्रत्येक दुसरे लोक चढलेत. त्यानं गवई दिली की बाबा टाकीमध्ये कुठलाही कचरा नाही, काडी नाही, गाळ नाही, कोणता मानेर फिनेर काही नाही. आता नाही, आम्ही रात्रीपासून रात्रीची लाईट चालू होती, आम्ही रात्री पाणी बंद करून टाकले.
रात्रीची परिस्थिती अशी होती की गावामध्ये एक पहिल्यांदा दहावीस पेशंट आढळले की ज्यांचा संडास आणि उलट्याचा त्रास होत होता. त्यावेळेस आम्ही खाजगी ॲम्ब्युलन्स आणि खाजगी वाहन घेऊन इथं पोहोचलो. त्या रुग्णांना खाली खाजगी दवाखान्यात नेऊन ॲडमिट केलं, परंतु नंतर रुग्णांची संख्या वाढत होती. यानंतर आम्ही आरोग्य विभागाला विनंती केली की बा ताबडतोब इथं यंत्रणा तुम्ही हाल हलवा, इथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. तर आरोग्य विभागाने ताबडतोब यंत्रणा हलवली. प पंचवीस तीस डॉक्टरांची टीम इथे बोलवली आम्ही आणि त्याच्यानंतर सगळे मेडिकल साठा उपलब्ध करून घेतला आणि सात आठ ॲम्ब्युलन्स पण बोलवले एकशे आठच्या. त्यामुळं काय झालं, रात्री अचानक एक शंभर दीडशे पेशंट जेव्हा हे निघाले की बाबा त्रास व्हायला म्हणून, त्यावेळेस बऱ्याचशी परिस्थिती आरोग्य यंत्रणा सतर्क असल्यामुळं टळली. आणि अशी दुर्दैवी घटना कुठल्याच म्हणजे नेरली तर वर नाहीच तर कुठल्याच गावावर पण येऊ नये अशी आपण सगळेजण ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या दृष्टिकोनातून हे का झालं, कशामुळे झालं यापेक्षा आता जे संकट आपल्याला आलेलं आहे ते निवारणं आपले महत्त्वाचं आहे. सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन आपण सगळ्यांना एकमेकाला सहकार्य करावं आणि ह्यातून कसं आपण बाहेर निघता येईल यासाठी आपण प्रयत्न करावेत.
अ, काल रात्री नेरली येथे विषबाधेचा पाण्याच्या पा पाण्यामध्ये विषबाधा झाला म्हणून हाहाकार उठला होता. जवळपास दोन अडीचशे लोकांना विषबाधा झालेला आहे. अजून काही लोकांना संडास उलट्याचा त्रास होत आहे. काल रात्रीपासून आम्ही इथं सगळं ठोकून आहोत, पण येणाऱ्या याच्यामध्ये बहुतेक पाण्याच्या टाकीमध्ये विषबाधा आहे की कोणी म्हणते उंदीर मेला, कोणी म्हणते काय, पण एवढं की प्रशासनाने याच्यावर लक्ष घालावं. टाकीमध्ये पाणी दूषित झाल्यामुळं विषबाधा आहे आणि काही लोक सिरियस आहेत. आता पुढे बघूत काय काय, आम्ही सगळेजण त्या प्रयत्न, सगळे गावकरी मंडळी आणि आम्ही सगळेजण मिळून दवाखान्यामध्ये इकडे तिकडे सगळं प्रयत्नाची प्रचेष्टा करत आहोत.
मी डॉक्टर विवेक पद्मने, समुदाय आरोग्य अधिकारी. साधारण जलजन्य आजार झाला आहे, पाण्यामुळं झाले इथं. तर बऱ्याच पब्लिकला उलट्या आणि संडासचा त्रास झाला आहे, त्यामुळं आपण त्यांना काही रेफर केलेत, काही गावात आहेत, जे सिरियस वाटले त्यांना पाठवले. सध्या सर्वांची प्रकृती स्टेबल आहे. आता सर्व स्टाफ आहेत, सगळे सगळे अधिकारी येऊन गेलेत. तर सध्या जे स्टेबल आहेत त्यांना इथं आपण गोळ्या वगैरे देत आहोत आणि जे सिरियस वाटले अशांना आपण रेफर करत आहोत. पाण्यामुळंच झालं आहे.
सध्या आता इथं चौसष्ट आणि.
पेशंट सध्या चौसष्ट, आमच्या आकडेवारीनुसार इथं चौसष्ट झालेले आहेत. रेफर केलेले एक तीस चाळीस आहेत, शंभरहून अधिक आहे.
दरम्यान माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी शासकीय रुग्णालयात जाऊन विषबाधितांची भेट घेतली. दूषित पाणी पुरवठ्याला जबाबदार असणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी चिखलीकर यांनी केली.
कम है बेटा अभी।
नेरलीमध्ये रात्री ही घटना दुर्दैवानं घडली आणि मला वाटते दूषित पाण्यामुळं हा सगळा परिणाम झाला. सिव्हिल सर्जन यांचं माझं बोलणं झालं आणि जवळपास सगळे पेशंट स्टेबल आहेत. थोडंसं चार पाच पेशंट अधिक त्यांना त्रास होतो आहे आणि एक पेशंट अतिदक्षता विभागात गेलेला आहे. पूर्णपणानं या ठिकाणी दवाखान्याची टीम सिव्हिल सर्जनच्या नेतृत्वात काम करते आहे. मला असं वाटतं की निश्चितपणानं सर्व पेशंट चांगले होतील, परंतु ही बाब दुर्दैवी आहे की अशा पद्धतीचा प्रकार घडणं हे काही योग्य नाही आहे. त्या सगळ्या प्रकरणाची निश्चित माहिती घेईल. पाण्याची टाकी साफ कधी केली होती, पाण्याच्या टाकीमध्ये औषध कधी फवारणी केली होती, पाणी कशामुळं दूषित झालं, या सगळ्या प्रकरणाची चौकशी होत राहील. पण तात्काळ सर्व रुग्णावर उपचार होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिथं जी आमची स्थानिकची सगळी मंडळी आहे, मिलिंद देशमुख असतील, आनंदा पावडे असतील, सुनील राणे असतील, सगळ्यांची नावं मी नाही घेणार, पण या टीमने रात्री अतिशय मेहनत घेतली. काही खाजगी दवाखान्यामध्ये पण पेशंटला नेलं आणि आज आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण घेऊन आलेले आहेत. ही अतिशय घटना म्हणजे चुकीची आहे. आता मी एवढंच म्हणणार आहे की रुग्ण चांगले झाले पाहिजे आणि गेले पाहिजे, पण झालेल्या प्रकरणाची चौकशी देखील निश्चितपणानं केली जाईल.
कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली.
नाही, असं अनेकदा होते, पण नेमकं कशामुळं झालं, गावामधली योजना कधी झाली, पाण्याची टाकी साफ कधी केली आणि त्याला काय आपल्याकडे काही ठराविक कालावधी असतो की एवढ्या दिवसामध्ये पाण्याची टाकी स्वच्छ केली पाहिजे, त्याच्यामध्ये औषध फवारलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी नियम आहेत, त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. परंतु त्या पद्धतीनं झालं नसेल तर मात्र ही बाब अतिशय गंभीर आहे. पण मला असं वाटते माझं आणि शल्यचिकित्सकांचं जे बोलणं झालं, त्यांची टीम अतिशय जोरात काम करते आहे आणि सगळे पेशंट चांगले होऊन घरी जातील असा मला आशावाद आहे.
Chaturthi pure veg restaurant अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.